नमस्कार, आज आपण कैरीचं गोड लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी 3 किलो कैऱ्या इथे मी घेतल्या आहेत. स्वच्छ धुवून पुसून त्याच्या बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका चांगल्या प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये आपण त्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खडे मीठ आणि हळद घालून ते चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच ते 2 दिवस झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित. तिसऱ्या दिवशी त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं थंड झालं की त्यामध्ये मोहरीची डाळ, लोणचे मसाला जो रेडीमेड बाजारामध्ये उपलब्ध आहे तो, हळद, लाल तिखट आणि मीठ असं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता आंब्यांच्या फोडीमध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते पूर्ण थंड झाल्यावर आंब्यांच्या फोडीवर टाकणार आहोत आणि ते पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स केलेलं मिश्रण 2 दिवस तसंच झाकून ठेवायचं आहे. अधेमध्ये ते हलवून घ्यायचे आहे आणि 2 दिवसानंतर काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. अशा रीतीने आपलं कैरीचं गोड लोणचं तयार आहे. धन्यवाद.